बायकांना अजून काय पाहिजे यार, नवऱ्याचं थोडस प्रेम.
आणावं लागतं असं. नाही नाही नको, काय नको म्हणा.
हा, हे सगळे मिली भगत, हे सगळे एका माळीचे मणी येते तुम्ही दोघं पण.
नमस्कार, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संक्रांत, तर संक्रांतीच्या पहिल्या तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, सगळ्यांसोबत गोड बोला, फक्त माझ्यासोबतच गोड बोलू नका. आणि आज आम्ही पतंग उडवणार आहोत. आज मी लवकर उठली आहे आणि आज थोडं लवकरच आवरायचं आहे, कारण की आज पतंग पण उडवायची आहे. सणासुदीचं जरा लवकर आवरलेलं चांगलं असतं, त्यामुळं मी लवकर उठली आणि लवकर सगळ्या सगळ्या गोष्टी आवरून घेणार आहे. आणि त्यानंतर आज आम्ही उडवणार आहोत पतंग. आज रेडी होणार आहोत मस्त मस्त, खूप सारे फोटो व्हिडिओज काढणार आहोत आमच्या छोट्या बेबी सोबत पण आणि आम्ही पण काढणार आहे की नाही हो. मेन म्हणजे आज आम्ही दोघं पण ना एकदम मस्त मस्त वेअर करणार आहे कपडे. हो, आज ब्लॅक घालणार ना तुम्ही? ब्लॅक?
ब्लॅक वाला कशाला घालायचं?
अहो मी ब्लॅक साडी घालते म्हणल्यावरती ब्लॅक यांनी तुम्ही ब्लॅक नको का? मॅचिंग मॅचिंग
नाही, मी माझ्या पसंतीने घालणार. मला जे आवडतं मी ते घालणार. मी तु- तुझ्या पसंतीने ब्लॅकच नाही घालणार.
हे बघितलं का? वा रे वा, म्हणजे उलट सेम व्हायला पाहिजे. मला नका सांगू.
म्हणून टुगडू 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 टुगडू.
ओ हं. तो खेळतोय, त्याच्याकडे नका लक्ष देऊ, सांगा.
अरे पण मला जे आवडतं ते घालन ना मी.
हा पण मला पण का- माझं पण काही ते बघा ना, आपलं सेम व्हायला पाहिजे ना. फोटो व्हिडिओ स्टेटसला जे ठेवतात ते असं
तू तुझ्या आवडतीची तू तुझ्या आवडतीची साडी घालणार आहे ना?
आवडतीचं नसतं, कलर आहे. संक्रांतीला काळा कलर घालतात हो की नाही? सगळे सांगा बरं, यांना सांगा. ओ काळा घालायचं दोघांनी मॅचिंग मॅचिंग.
बरं, टी शर्ट घालून येऊ का ब्लॅक?
हे टी शर्ट नको, हे जिमचं आहे, हे जिमचं आहे. मला नका सांगू, मॅचिंग पाहिजे, मॅचिंग पाहिजे, मॅचिंग पाहिजे.
तुगड्या तुगड्या.
हे असे इग्नोर मारू राहिलेत, मला लय अवघड आहे. असं असतोय कुठं सांगा बरं तुम्हीच.
आव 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 आव.
मी त्यांना घालायला लावित असते, बघा तुम्ही. आम्ही सेम सेम कपडे घालणार आहेत पुढं, बघा तुम्ही घालणार म्हणजे घालणार.
मला आहे ना ते असं ट्रेडिशनल वेअर आणि ते बिलकुल नाही आवडत.
काय का नाही आवडत?
ते कुर्ती आणि ते घालायला बिलकुल नाही आवडत.
हम्म,
सो मला काही फोर्स नको करू.
असं थोडी नाही. हा
बघू आता, पण मला नाही आवडत. मी माझं टी शर्ट पॅन्टमध्ये ठीक मला वाटतं, कम्फर्टेबल वाटतं.
हा हा टी शर्ट पॅन्ट म्हणजे मित्रांसोबत जायचं नाहीये तुम्हाला, बायकोसोबत पतंग उडवायची. आधी सकाळी आता तुम्ही जाऊन या लवकर, तुमच्या तुमच्या मित्रांसोबत पतंग उडवा. तिकडे डीजे लावा नाही तर भुजे लावा, तिकडे पतंग उडवायची मित्रांसोबत, पटकेशन यायचं, माझ्यासोबत माझ्यासारखे कपडे घालायचे आणि लगेच दोघांनी मस्त मस्त पतंग उडवायची.
हे असं व्हायचं असं लग्न झाल्यावर, लग्नाच्या पहिले निवांत मित्रांसंग पतंग उडवायची, मस्तपैकी डीजे लावून आम्ही दरवेळेसचा कार्यक्रम करत असतो संक्रांतीचा. आणि आता पहिलीच हे नवीनच पहिल्या वर्षी काहीतरी असं
अरे वा वा, बघितलं का? मी तुम्हाला सांगितलं होतं ना.
असं थोडी नाही, दरवर्षी माझ्यासोबत असंच करतात ते, असंच करतात. मला लय राग येतोय. माझ्यासोबत पतंग उडवायची हो, माझ्यासारखे कपडे घालून काय.
बर.
चला आम्ही टॅबलू आता त्याला दूध पाजले. आता मस्त मस्त त्याचा मसाज टाइम आहे, त्याला थोडीशी मसाज करून घेते, आंघोळ घालायची आहे आणि सगळं आवरून पटापटा फिर निकलने का है मस्तपैकी तयार होऊन. तर चला मी तुम्हाला पुढे स्टे ट्यून, मजा येणार आहे खूप मस्तपैकी. आज यांच्यासोबत पतंग उडवायची म्हटलं भारी तर वाटतं. आणि आज बेबी पण आहे ह्या वर्षी, तर मग अजून भारी वाटतंय, एकदम फ्रेश फ्रेश. आजचा दिवस एकदम मस्त वाटतंय. एक नाही बच्चे, एक नाही. कशा पाय मारते, कशा पाय मारते. बघा आता ह्याचे पप्पा काय करू राहिले, त्याचे शुशू पुसतात ते शुशू तोंड कसं करू राहिलं, असं आपलं लेकरू आहे ना, हटकून करतात बरं का. त्यांनी सू फी केली नाही, छान असे पुसून घेतात त्याला. आणि ह्यानी ह्याला बिलकुल आवडत नाही सू केलेली, थोडं पण ओलं झालं ना लगेच आ आ असे करतो.
तर आता मी रेडी होतीये, कारण की आज उडवायची आहे पतंग. मस्त छान छान आणि खूप मजा येणार आहे. खूप भारी व्हिडिओ काढणार आहे, रील्स पण काढणार आहे. आणि चला आवरूयात आता मस्त. तुम्हाला मी फायनल लुक दाखवते माझा. फायनल लुक एकदम कसा करते मी, तुम्हाला आवडतो की नाही ते सांगा. मग तुम्हाला पूर्ण साडी पण दाखवते आणि फायनल लुक दाखवते.
ना मुझे छूना ना दूर ही रहना, भरी हूँ मैं.
कसा गुंडाळा राजू?
तुम्ही हा बाजार तेवढाच.
तर कशी दिसतीये मी कमेंट करून नक्की सांगा. काय चांगलं दिसते. पतंग उडा, पतंग उडा, वर जायला पाहिजे, नाही तर आधीच तुमचं चाललंय.
ते म्हणते
पतंग उडा नाही, काहीच उडा नाही.
ते म्हणते हा लय भारी दिसते, चल.
नीट धर पतंग ना, नीट धर.
पतंग अशी धरायची असते, अशी बघितलं का उलटी धरली पतंग.
नीट नीट नीट.
उड़ी जाए दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
हे कुठं असं केलं?
हा, तसंच झालंय ते.
हा, बघा एकदम क्लोज झालं का नाही आता?
हम्म, दाख.
त्यांच्याकडे द्या पतंग, द्या लांब घेऊन जा तिथपर्यंत.
धर. तिथवर जा.
पेच पडला, पेच पडला म्हणतात ना, काय म्हणतात?
पडला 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 पडला, धर.
काय पडला? पेच पडला नाही, पेच पडला.
नाही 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 नाही, लांब आहे तो.
ते बघ लांब आहे.
चांगलं माहिती आहे तुम्हाला, डेंजर आहे तुम्ही.
हो मग लहानपणी आम्ही पतंग उडीत होते. ते असले नव्हते आसारे एवढ्याला ते हे होते, बंडल होते.
भर मला मग
थांब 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 थांब. ऍक्शन.
उडी उडी जाय. मी एवढी तयार झाली आहे, एवढी चांगली दिसतीये, पण यांनी एकदा सुद्धा मला सांगितलं नाही की मी चांगली दिसते म्हणून. आता मला सांगा काय करायचं बरं आता? हम्म मग मी भांडले तर म्हणते नाही बायकोले भांडती, निसती भांडती. असं केलं मग भांडावंच लागतं. आता बघा, आता मी त्यांच्याकडे जाऊन ना फक्त अशी अशी करते तरी म्हणणार नाहीत. अ पतंग उडती की नाही तुमची अजून? संध्याकाळ व्हायला लागली पार. चला ना.
किती उडवलं पण किती झालं पण आता संक्रांत.
काय झालं? कुठं उडवल्यात? एक पतंग नाही, दोन चार पतंग उडवलीत फक्त.
तू होती बघायला? भारी दिसते,
काय म्हणले?
मस्त दिसू राहिली.
मला वाटलं म्हणायचे नाही तर म्हणले पण.
तुझं ते लाल लाल मला समजून जात लगेच.
हे लय हे हे मला चांगले ओळखून बसले. मी थोडं ते गाणं गुणगुण करत होते ना, त्यांना समजलं मग मी कशासाठी आले. एक काम करा, आता माझ्याकडे जा तुम्ही आणि तुम्ही पतंग उडवा. आता मी कशी पतंग उडवून दाखवते ना, तुम्ही फक्त बघाच. ओ थांबा एक मिनिट, थांबा की, थांबा थांबा.
लवकर लवकर.
मी उडवणार होते, तुम्ही का उडवताय? काय कुठं गेली, कुठं गेली? काय व्यवस्थित उडवत पण नाही. मला पतंग कापायची आहे, द्या की. आता जा माग, मी बघा कशी पतंग उडून दाखवते. जा माग जा.
येते का तुला पण?
येते का म्हणजे तुमच्या बायकोला असं तसं समजलं काय? जा आता यांना बघा कशी पतंग उडून दाखवते मी. हा हम भी किसी से कम नहीं है. अ जा लवकर. हा थांबा, हवा यायच्या आधी. थांबा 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 थांबा. ओ आकडू द्या थोडस, आकडून घेऊ द्या, लय लांब झालंय. थांबा. हा एक थांबा थांबा, कुठे गेलं? हा ओ हवा आली, उडवा लवकर उडवा. <laughs> अ उडली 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 उडली. अ आता पुढं काय करायचं? पुढं काय करू?
पुढं काय करायचं समजत नाही, मग कशाला उडू राहिली? जा आता तू उडवायला, तुला दाखवतो.
एका हाताने असं असं करत होते, दुसरा हात कसा करायचा? असा आकडायचं कसं होतं तो माझ्या?
जा लवकर उडवायला जा, हवा आली, लवकर जा.
काय मी मला लय मजा आली होती हो.
ते पोरी ना रील साठी आणि ह्याच्यासाठी उगाच शायनिंग मारतात, काही येत नाही काय नाही.
शायनिंग माझ्याकडे देता का मग तुम्हाला?
चल माग
शायनिंग बघा कशी असते, मी मारून दाखवते.
माग जा.
लय आहेत. अजून फोटोशूट करायचा आहे. उडू का? उडली.
ओय पकड आसारा पकड लवकर.
असं असं खाली फेकून द्यायचं मग उडल्यावर. बघा कशी बिंगवते बघा, आसरा कसा बिंगतोय. तर आता लय उशीर झालाय, पतंग खेळू खेळून आता कंटाळा आलाय.
जा आजू उडवायला जा लवकर.
आता मी बघा सोबत कशी दिसतोय कमेंट करून नक्की सांगा.
हा उडव तिकडे जाऊन उडव. नाही नाही तू तिकडे जा, मी घेतो बरोबर इथं.
आणि एक व्हिडिओला लाईक करा, मस्त मस्त सबस्क्राईब करा.
वरची साईड जास्त आहे.
हे पतंग उडून उडून ना काय थकत नाहीत, एवढी पतंग उडवतात ना. हे बघा आता अजून मित्रांना बोलवलंय. हे बघा माझा भाऊ पण आलाय. आणि एवढी पतंग उडवतात हे की बस, मुलांना खरंच पतंग उडवायला खूप आवडतं. तुमच्या हसबंडला पण आवडतं का ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडतं का मेन म्हणजे? मी तर यांच्यासोबत खूप एन्जॉय केला, खूप मजा केली. बायकांना अजून काय पाहिजे यार, नवऱ्याचं थोडंसं प्रेम, सासूबाईंचं थोडंसं प्रेम, मस्त मस्त छान छान, किती सुंदर. म्हणजे एक कम्प्लीट फॅमिली जी असते ना तीच असते, बाकी सुख काही नाहीये वेगळं, जगा वेगळं काही नाहीये. सो मग I am so happy. आणि तुम्ही पण असेच आनंदी राहत जा यार सगळे, मजा करायची, आनंदी राहायचं, कोणत्याच गोष्टी मनावर नाही घ्यायचं, मजा करायची. हे बघा थकायला तयार नाहीत. मग आता मी त्यांना म्हणते चला घरी, आता बघा काय म्हणते तुम्हीच बघा. अ चला ना घरी, आता किती वेळ झाला,
तुझा मी येतो.
सकाळ धरून हेच चालू आहे, तुझा मी येतो, तुझा मी येतो. आणि कपडे घालत नव्हते, पतंगीचा सण आहे.
आज आज पतंगचा सण आहे मग.
<laughs> हे कपडे घालत नव्हते, दुसरेच कपडे घालून येतात, नाईट पॅन्ट ते, पण नाही मी त्यांना घालायला लावले म्हणून घालून आलेत. म्हणलं मॅचिंग मॅचिंग करू, तरी पण ब्लॅक नाही घातलं, थोडस वेगळं आहे, पण ठीक आहे, छान दिसतात ते, है की नाही? असं तोंड का करतोय?
तुझी स्टाईल आहे ती.
कशी?
सांगू आता गप्पा लोकांना कळ.
नाही नाही कशी सांग सांग.
सेल्फी कशी घेते ती?
मी जर फोटो काढायला लागले ना हा मध्येच येतो ना माझ्यासारखे वागळे वागळे तोंड.
आता नॉर्मल नाक आहे ना, असं गळ्यात कसं करते तसं नाही,
हा असं सेल्फीच वेळेस असं थोडस ना असं असं असं
हा ते प्रॉब्लेम काय आहे माहितीये का, मी जर फोटो काढायला लागले ना असं फ्रंट कॅमेऱ्याने, तर मी असं बघते ना असं
नाक बारीक करते ती, बरोबर आहे.
असं, तर तो म्हणतो तू नाक बारीक करते म्हणतो, सवय लागली असं.
लहानपणापासून आम्ही चिडवतो ना तिला, कारण काय नाक मोठं आहे, नाक बाहेर आलंय, त्याच्यामुळे तिला
बाय बाय तू पळत जातो का इथून बाहेर म्हणतोय खुशाल. बघितलं का,
बाहेर म्हणजे बाहेर.
बघितलं का तुम्हाला तर माझं नाक किती आवडतं.
थोडस बाहेर आलेलं आहे, बाकी सगळं ठीक आहे.
आता व्हिडिओ मध्ये असं म्हणून राहिले ते, खोटं नका बोलू, खरं खरं सांगा नाही तर बघा मग मी तो सीनच टाकणार नाही.
नाही नाही हो, चांगलं आहे चांगलं आहे ना.
तुम्हाला आवडतं की नाही? चांगलं नाही, तुम्हाला किती आवडतं ते सांगा.
एक नंबर एक नंबर.
एकदम नाक नाकाची धार अशी आहे.
ज्या वेळेस ज्या वेळेस ना बेबी होणार होतं ना, म्हणजे पोटात होतं, त्यावेळेस हे म्हणायचे मुलगी होऊ किंवा मुलगा होऊ, नाक तुझ्यावर गेलं पाहिजे आणि बाकी कलर वगैरे माझ्यावर, आहे की नाही हो?
हा, हे खरंय, हे खरंय.
हो, नाकाला किती धार आहे. म्हणजे काय माझ्या माझ्यापेक्षा डेंजर ना, डायरेक्ट पतंग कट.
खतरनाक एकदम, एकदम धार आहे तिला नाकाला.
माझ्याची
तू माझा भाऊ आहे म्हणून तुला सोडलं नाही तर भाई तेरे को ना मैंने बहुत मारा होता अभी. याला सांगा बर का.
मांजाची गरज नाही, मांजाची गरज नाही.
काय अ तुम्ही सांगा बर का तुमच्या साल्याला समजून.
ए गपरे, काय नाव बिव नको ठेवा माझ्या बायकोच्या नाकाला,
वा दाजी वा
आणावं लागतं असं. नाही नाही नको, काय नको म्हणा.
वा.
हे सगळे मिली भगत हे सगळे एका माळीचे मणी येते. तुम्ही दोघं पण जा तिकडं, माझ्यासोबत बोलू नका. लई आहे खोडीचे. मी व्हिडिओ चालू केला ना, हे दोघं पण एका साईडला होऊन जाते तर मला नाव ठेवत बसतात. असंच असतंय. आपला भाऊ आपला सोबत कधीच नसतोय. आधीपासून नुसते आपल्याला मारायचे, भांडणं करायचे आणि चुगल्या लावायचे. आता दाजी भेटलेत, दाजी यांच्या दोघांचं लय पटतं, लय पटतं.